आज वय वर्ष 44 चालू आहे. लक्षात आलं का? जर का एखाद्या भावनेने प्रेरित होऊन जर का एखाद्या विषयाचा सोक्षमोक्ष लावत असेल, लक्षात आलं का, तर मी एकटा असताना एवढं सगळं समजा ध्येयधोरण आखू शकतो, तर तुमची जर साथ लाभली तर निश्चितच आपण काय करू शकतो हे तुम्ही ओळखू शकता. तुम्ही सर्वसाधारण नाही साहेब. वृद्धी समाने सर्वेषाम विपरीते विपर्याय, लक्षात ठेवायचं. नेहमी सर्वसाधारण घटकांमध्येच वाढ अभिप्रेत असते. लक्षात आलं का? मी सर्वसाधारणच आहे. लक्षात आलं का? फक्त मला तुमच्या सगळ्यांचा हातभार हवा आहे. लक्षात आलं का? मी जे निकष म्हणत असतो, माझ्याकडं जी सत्यप्रत माहिती आहे या माहितीवरती विश्वास ठेवून तुम्ही शेतकरी असोत किंवा गुंतवणूकदार असोत, दोन्ही पार्श्वभूमीवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. लक्षात आलं का? आणि निश्चित लक्षात ठेवा, भविष्यात येऊ घातलेले जे काही पथदर्शी प्रकल्प आहेत महाराष्ट्राची दशा बदलण्यामध्ये आणि दिशादर्शक प्रवासामध्ये तुम्ही निश्चितच मैलाचे दगड ठराल याचा मी तुम्हाला विश्वास देतो. आणि तुमच्याकडं पाहिल्याशिवाय कुठलाही प्रवास पुढं अभिप्रेत नाही हे देखील मी तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्ही असं म्हणत असाल की सर तुम्ही सर्वसाधारण नाहीत, असं नाही आहे. फक्त म्हणतात ना की माणसाला मी नेहमी म्हणत असतो तुम्हाला की कशाची चीड असावी तर आपल्या मागासलेपणाची. लक्षात आलं का? आणि आपलं नेहमी उद्दिष्ट काय आहे की आरोप प्रत्यारोपापेक्षा पाठपुरावा आणि मागणीपेक्षा पर्याय कसं देऊ शकतो याचा मी नेहमी काय म्हणतात त्याला की विचार करत असतो. तर आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने आपण महाराष्ट्राला दिशा देणारा आणि दशा बदलणारा असा पथदर्शी मार्ग अवलंबत आहोत, जेणेकरून ज्यामुळे निश्चितच लाईफस्टाईल OP काय म्हणतात त्याला की तुम्ही म्हणाल की राव फार खडतर वाटला प्रवास, पण या प्रवासामध्ये तुमच्या वरती विश्वास ठेवून जी तुमची सहचारिणी आहे, जिनी तुम्हाला आत्तापर्यंत ह्या जीवन प्रवासात साथ दिलेली आहे किंवा तुमच्या संसार वेलीवरती जी फुलं उमलली आहेत. आता ह्याच्यामध्ये काही बॅचलर आहेत, ते म्हणतील राव आमची आता गुलाबी स्वप्न आहेत आयुष्याची. निश्चितच मित्रांनो, तुमचं भवितव्य देखील सुखकर असणार आहे. कारण का एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस एखादी महिला भगिनी स्वतःच्या आईवडिलांचं घर सोडून, सर्वस्व सोडून, फक्त तुमच्यावरती विश्वास ठेवून ज्यावेळेस ती सगळं मागं टाकून तुमचा हात धरून तुमच्या संसारात खांद्याला खांदा लावून उभी राहते आणि ह्या प्रवासामध्ये तुमच्या संसारवेलीवरती जे देशाचं भविष्य आहे, म्हणजे ते फुलं म्हणजे तुमची मुलं ह्या जगात येतात, तर निश्चितच त्या सगळ्यांसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे असं मला नेहमी वाटायचं. आणि त्या आशयाने आपण एक पथदर्शी प्रकल्प हाती घेत आहोत आणि आशा करतो की तुमच्या सर्वांची साथ ह्याच्यामध्ये मला आजपर्यंत जशी लाभलेली आहे तशी भविष्यात देखील लाभेलच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हीही असं समजू नका की माझी शेती नाही आहे किंवा माझ्याकडं पैसे नाही आहेत. मित्रांनो, तुमची फक्त काय म्हणायचं त्याला, लढ म्हणायची जरी तयारी असली तरी लक्षात घ्या, आपण त्या मांझी चित्रपटासारखा डोंगर पोखरून काढू अडचणींचा आणि निश्चितच येणाऱ्या पिढ्यांना आपण नाही का एक प्रगती, शाश्वत विकासाचा राजमार्ग.